तर नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे marathikitchenwithmanisha या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे नवमी आणि उद्या आहे दसरा. तर नवमी आणि दसरा या सणानिमित्त मी स्पेशल थाली तयार केलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी. चला तर मग थाली बनविण्यास सुरुवात करूया. तर कुकरमध्ये मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून कुकरमध्ये शिजायला ठेवलेले आहे. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता जे तुम्ही स्वयंपाकामध्ये रोज डेली वापरता. तर हे बघा, कुकरची शिट्टी लावून दिलेली आहे मी आणि मीडियम फ्लेमवर आता आपण भात शिजायला ठेवून देऊया. आता मी हे बघा पनीर घेतलेलं आहे. हे दोनशे ग्रॅम पनीर आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे पनीर. कारण पनीर आणल्यानंतर अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण त्याला वरून असं ताकाचं कोटिंग वगैरे असतं, चिकटपणा वगैरे असतो, त्यामुळे कधीही मार्केटमधून आणल्यानंतर पनीर स्वच्छ धुवून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे मी कट करून घेतलं आणि एक मोठा तुकडा मी ठेवलेला आहे. त्याचं काय करायचं मी तुम्हाला समोर सांगेल. तर पनीरचे तुकडे मी कट करून साईडला ठेवलेले आहेत आणि इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आटवण्यासाठी आपण ठेवून देऊया एका साईडला, म्हणजे आपला स्वयंपाक होतपर्यंत दूध आटून जाईल चांगलं. कारण मी आता आज थालीमध्ये बनवत आहे बासुंदी, कारण झटपट गोडाचा पदार्थ म्हणजे बासुंदीच आहे. तर एका पॅनमध्ये मी थोडे कांदे परतून घेतले, त्यामध्ये टाकलं शेंगदाणे, लाल मिरच्या टाकल्या पाच सहा. आता हे सर्व थोडं परतून घ्यायचं. त्यानंतर मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, जिरा घेतलेला आहे, साजिरं आणि एक मोठी विलायची, लवंगा घेतलेल्या आहेत, काळे मिरे घेतले आहेत आणि थोडी जावित्री आणि एक छोटा चमच यामध्ये मी तीळ टाकत आहे, पांढरे तीळ. तुम्ही काळे तीळ सुद्धा टाकू शकता. आता हे सर्व ना मंद आचेवर थोडं परतून घ्यायचं. आता ह्या परतलेला जो भाजलेला आपला मसाला आहे ना, मिक्सरमध्ये टाकूया आपण. तर अगदी कमी मसाल्यामध्ये आज मी पनीरची चमचमीत भाजी तयार करणार आहे आणि बाहेरचा कोणताही मसाला मी इथे वापरलेला नाही आहे. एक टमाटर टमाटर टाकलं आणि टमाटर टाकून याची मी छान असं मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट तयार करून घेतली. आता त्याच पॅनमध्ये मी थोडं तेल टाकलं, तेल छान गरम झालेलं आहे आणि ठेचलेलं अद्रक लसूण घेतलं मी. तुम्ही अद्रक लसणाची पेस्टसुद्धा वापरू शकता. आता अद्रक लसूण जे ठेचलेलं आहे तेलामध्ये थोडं परतून घेतलं. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ना ते टाकलं, ते सुद्धा तेलामध्ये छान असं परतून घेतलं. मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला जो आहे ना तेलामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे भाजीची टेस्ट खूप छान येते. आता यामध्ये चवीनुसार थोडं मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद, कश्मीरी लाल तिखट टाकलं, अर्थातच कलर छान येण्यासाठी, कारण आजकाल सर्वांना पदार्थाचा कलर खूप छान पाहिजे. आजकाल दिखाव्याची दिखाव्याची दुनिया आहे, त्यामुळे टाकलं कश्मीरी लाल तिखट. तुमच्याकडे असेल तर टाका, अन्यथा स्किप करा. अर्धा छोटा चम्मच गरम मसाला पावडर आणि साधं तिखटसुद्धा टाकलं, आवडीनुसार तुम्ही तिखट टाकू शकता. सर्व छान मिक्स केलं मसाल्यामध्ये आणि नंतर पनीर पनीर टाकलं मी यामध्ये.
पनीरचे तुकडे. त्यानंतर मी इथे एक छोटा ग्लास पाणी टाकलेला आहे. तुम्हाला आता ग्रेव्ही किती प्रमाणात दाट पाहिजे त्या प्रमाणामध्ये पाणी टाकायचं. आणि हा जो तुकडा ठेवला होता ना तो असाच मॅश करून टाकायचा, कारण जेवताना मग पनीरचे तुकडे शेवटी राहणाऱ्यांना पनीरचे तुकडे जर राहिले नाही तर मग ग्रेव्हीमध्ये आपली पनीर राहतं. असो हा गमतीचा भाग आहे. तर हे बघा भाजी शिजलेली आहे. वरून थोडी कसुरी मेथी मी हाताने कुस्करून टाकली, तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. तर हे बघा आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी चमचमीत भाजी तयार झालेली आहे. पनीर पनीर मसाला घरगुती मसाल्याने तयार केलेली आहे. तर आता मी इथे हे बघा ह्या भावनगरी मिरच्या आहेत, ह्या मिरच्या थोड्या आम्ही अशा धुवून घेतलेल्या आहेत. धुवून घेतल्यानंतर ह्या मिरच्या ज्या आहेत ना हे बघा अशा प्रकारे मधून कट करून घ्यायच्या आहेत आणि याच्या बिया आतील बिया काढून घ्यायच्या आहेत. याच्या आतील बिया नाही काढल्या ना तरी चालतात, कारण सर्वजण माहिती नाही बिया का बरं काढतात, कारण ह्या बिया ना अजिबात तिखट नसतात. तरीसुद्धा तुम्हाला आता बिया काढलेल्याच हव्या असतात, त्यामुळे मी बिया काढल्या, नाही काढल्या तरी चालतं. तर सर्व मिरच्या मी अशा प्रकारे मधून कट करून त्यातील बिया काढून साईडला ठेवलेल्या आहे. आता आपण एक मसाला तयार करणार करणार आहोत. तर एका कढईमध्ये मी शेंगदाणे, सुकं खोबरं आणि तीळ हे सर्व साहित्य कमी जास्त असलं तरी चालतं, काही परफेक्ट प्रमाण नाही आहे याचं. शेंगदाणे, तीळ आणि सुकं खोबरं छान भाजून घेतलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं. त्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत बेसिक मसाले. आता तुम्हाला समजलंच असेल की मी इथे कोणता पदार्थ तयार करत आहे. तर हो, आपण भरली मिरची पकोडा इथे तयार करणार आहोत. तर यामध्ये मी थोडं चवीनुसार मीठ टाकलं, थोडीशी हळद आणि थोडंसं तिखट. आता मी इथे काश्मीरी लाल तिखट वापरलेलं नाही आहे, साधा तिखट आहे. आणि गरम मसाला पावडर टाकलं आणि यामध्ये मी एक छोटा चम्मच जिरासुद्धा टाकलेला आहे. आता हे सर्व असं बारीक करून घेतलं. हे बघा हे बारीक करून घेतलं. आपल्या मिरच्यासुद्धा छान कट करून घेतलेल्या आहे. आपला मिरच्यांमध्ये भरण्याचा मसाला तयार झालेला आहे. आता आपण एक मिश्रण तयार करूया. तर मी इथे एक वाटी बेसन आणि दोन छोटे चम्मच तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ आणि यामध्ये हळद टाकलेला आहे, एक छोटा चम्मच जिरा आणि बारीक कापलेला कांदा टाकलेला आहे. तुम्ही यामध्ये हिरव्या मिरच्या आहे ना बारीक कट करून त्यासुद्धा टाकू शकता. त्यानंतर यामध्ये मी थोडं वाटण टाकलं होतं, म्हणजे वाटण म्हणजे आपला जो मसाला होता ना आपण मिरच्यांमध्ये भर भरायसाठी जो केला होता तो मसाला यामध्ये टाकला आणि आपलं ते बॅटर तयार झालं, साईडला ठेवलं. आता हे बघा ह्या मिरच्या ज्या मी कट करून ठेवल्या होत्या ना, तर यामध्ये हा जो मसाला आपण तयार केला होता मस्त असा छान असा दाबून दाबून भरून घ्यायचा आहे बघा अशा प्रकारे. तर खूपच छान वाटते ही मिरची, भावनगरी मिरची भरली मिरची पकोडा. आमच्या घरी तर बनवल्याबरोबर सर्व संपून जातं, माझ्यासाठी फक्त एकच शिल्लक राहतो, तो पण मी लपवून ठेवते. तुमच्याकडे होतं का असं कधी मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा सर्व मसाला आपण मिरच्यांमध्ये भरून घेतलेला आहे.
तर मिरच्या आपल्या साईडला ठेवल्या मी भरलेल्या. आणि आता कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालं आणि हे बघा बॅटरसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आता काय करायचं, या बॅटरमध्ये आपली ही मिरची मस्त अशी डुबवायची, डीप करायची. हे बघा, आणि याचा करू आता आपण या मिरचीचा स्वाहा तेलामध्ये, म्हणजेच तळून घेऊया. तर आता ह्या सर्व जे मिरच्या आहेत ना, भरल्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत मी. हे बघा आपली भरली मिरची पकोडा खाण्यासाठी तयार आहे. तर आता हे बघा आपलं दूध सुद्धा छान असं इथे आटलेलं आहे. तर यामध्ये मी आता टाकत आहे अर्धा कप मिल्क पावडर, अर्थातच पटकन आपली बासुंदी होण्यासाठी. आणि यामध्ये मी टाकलं चार पाच चम्मच ब्राऊन शुगर, थोडी वेलची पूड, किसलेलं खोबरं आणि मी काजू आणि थोडे बदामचे काप टाकत आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. तर हे बघा अगदी झटपट आपली इथे बासुंदी तयार झाली. महाराष्ट्रामध्ये पटकन होणारा गोडाचा पदार्थ म्हणजे बासुंदी. तर हे बघा पोळ्या कणिक मळण्याचा मी इथे व्हिडिओ दाखवलेला नाही आहे, कारण खूप मोठा झाला असता आणि मग तुम्हाला बोर झाला असता व्हिडिओ बघायसाठी, त्यामुळे मी कणिक मळण्याचा व्हिडिओ इथे दाखवलेला नाही आहे. आपल्या पोळ्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. आणि आता आपला संपूर्ण स्वयंपाक बघा बोलता बोलता पटकन तयार झाला की नाही. चला आता चमचमीत आपली पनीर मसाला भाजी आपण सर्व करूया. तर या जेवायला गरमागरम. हे बघा कोणाकोणाला भाजी आवडली आणि मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगाल की तुम्हाला थालीमधील कोणता पदार्थ सर्वात जास्त आवडला. मला तुमच्या कमेंट्स वाचायला नक्कीच आवडतील. तर हे बघा चमचमीत मसाला पनीर आपण सर्व केलेली आहे. हे बघा किती मस्त अशी झालेली आहे. बाहेरचा कोणताही मसाला वापरलेला नाही आहे. कढीचा व्हिडिओ मी दाखवलेला नाही आहे, पण कढी कशी करायची याचे माझे व्हिडिओ अवेलेबल आहे, शॉर्ट व्हिडिओसुद्धा. बासुंदी, पोळ्या आणि आपले हे पकोडे सर्व काही मी इथे सर्व केलेलं आहे. आणि अर्थातच सलादसाठी मी थोडं इथे गाजरसुद्धा सर्व करणार आहे, कारण चमचमीत खाल्ल्यानंतर बॅलन्स होण्यासाठी आपल्याला सलाद सुद्धा जेवणामध्ये घेणे आवश्यक आहे. यामुळे मी इथे गाजर सर्व करणार आहे. तर आता मला सांगा की तुम्हाला ही थाली आवडली का? आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा मराठी किचन विथ मनीषा. आणि सोबतच साईडला बेल आयकॉन असते ना, ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहणार आणि सर्व रेसिपीज तुम्ही छान प्रकारे बघू शकणार. आणि सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही संपूर्ण थालीचा व्हिडिओ बघितला वेळात वेळ काढून.
त्यामुळे तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर तुमच्याकडे कोणकोणते पदार्थ केले जातात दसऱ्यासाठी, नवमीसाठी मला कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा एकदा तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला माझ्याकडून दसऱ्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. हे बघा, आपली थाली इथे तयार झालेली आहे, दसरा स्पेशल आणि नवमी स्पेशल. हे बघा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा आणि छान छान व्हिडिओ माझे बघत जा. तर bye bye, take care, see you again tomorrow.